हॅलो फ्रेंड, तर सर्वात अगोदर तुम्ही ह्या ब्लाऊजची फिटिंग पहा कशा पद्धतीने आहे आणि खूप छान असा ब्लाऊज बसलेला आहे. पाठीमागून सुद्धा गळा जसा हवा आहे तसाच बसलेला आहे आणि हे ब्लाऊज अशा पद्धतीने आहे. ते कितीही ब्लाऊज परफेक्ट शिवण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्या मॅडमचं एक शोल्डर आहे ब्लाऊजचं ते उतरतंच. तर त्यासाठी कोणती ट्रिक यूज करायची ती तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि हा ब्लाऊज कसाच कटिंग करायचा तेही खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सने सांगणार आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि आपल्या जर चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ब्लाऊज पीस घेतलेला आहे, अस्तर घेतलेलं आहे आणि जे कार्डशीट पेपर घेतलेला आहे ते डबल फोल्डचं आहे. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, छाती आहे 38 इंच, कंबर आहे 34 इंच, पुढचा गळा आहे 5 इंच, मागचा गळा खालून वरपट्टी आहे गळ्याची 5 इंच, बाही उंची आहे 8 इंच, दंडघेर आहे 5.5 इंच. आता बाही आणि उंची आणि दंडघेर हे मी या व्हिडिओमध्ये दाखवणार नाही आहे. तर आता आपण हे माप टाकायला सुरुवात करूया. अगोदर मी बंद बाजूकडून माप टाकायला सुरुवात करतीये. ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, 15 इंच घेतलेली. आपला वेळ वायाला जाऊ नये म्हणून मी अगोदरच पेपर कटिंग करून म्हणजे हे कार्डशीट पेपर चहू बाजूने कटिंग करून घेतलेलं आहे. तर ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचा. ब्लाऊजची पूर्ण उंची घेतली आपण 15 इंच. आता आपली छाती आहे 38 इंचाची छाती घडी आहे, त्याच्यामध्ये म्हणजे 38चा जर एक भाग काढला तर तो 9.5 येतो. 9.5मध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करायचा असेल, पूर्ण आपल्या ब्लाऊजची घडी आपल्याला 11 इंच घ्यायची. आता हा जो ब्लाऊज आहे तो 34, 36 आणि 38 ह्या मापासाठी आता शोल्डर मोंढा किती घ्यायचा तर ते पाहूया. आपण शोल्डर घेतलेला आहे 5.5 इंच आणि मोंढा किती घ्यायचा. आता हे ब्लाऊज अशा पद्धतीने आहे, छाती घेर जास्त आहे आणि दंडघेर कमी आहे, त्याच्यामुळं आता आपण हा जो मोंढा आहे दंडघेर जर कमी असला तर मोंढा आपल्याला छोटा घ्यावा लागतो. मग मी काय केलं आहे मैत्रिणींनो, 5.5चा मोंढा घेतलेला आहे, 9.5ची फिटिंग आणि 1.5 इंचाची आपली शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने हा चौकोन आपला आखून घेतलेला आहे. आता पहिल्या मोंढ्याचा आकार 1 इंचावर, मागच्या मोंढ्याचा आकार 1.5 इंचावर. आता मी आकार कुठून घेते तुम्ही पाहू शकता, जिथून आपलं फिटिंगचं माप आहे किंवा 9.5चा पॉईंट जिथं आलेला आहे तिथून दोन्ही बाजूचे आकार म्हणजेच मागचा आणि पुढचा आहे दोन्ही पण आकार आपण काढून घेतलेत. आता आपला समोरचा गळा आहे 5 इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी मिळवला आणि पुढचा गळा 5.5 आपण करून घेतलाय. वरच्या बाजूने गळा रुंदी आपण 2.25ची घेतलेली आणि खालच्या बाजूने 2.5 इंचाची घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित गळ्याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. तर एवढं लक्षात आल्यानंतर मैत्रिणींनो आता आपल्याला क्रॉसपट्टी पाहायची. आता क्रॉसपट्टी पाहताना काय काळजी घ्यायची, आपल्या ब्लाऊजवरती क्रॉसपट्टी फिटिंगच्या बाजूने चेक करायची किती इंचाची आहे आणि तेवढीच पेपरवर घ्यायची. आता माझी आहे 2.5 इंचाची, मी 2.5 इंचाची क्रॉसपट्टीची लाईन मारून घेतली. अडीच. आता आपल्याला क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे, तर मी 1 इंचावरून आकार दिलाय, तुम्ही 0.75 वरून दिला तरी चालन किंवा पाऊणवरून दिला तरी चालन.
किंवा एक वरून दिला तरी चालेल. आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. आता हे माप मी कटोरी आहे आपली 5.5 इंच. आता अर्धी छातीच्या मापाचा जरी ब्लाऊज असला तरी मी 5.5 इंचाची कटोरी घेतलेली आहे. 2 पॉईंट घेतलेत, एक 5.5 घेतलाय आणि एक 5.75 घेतलाय. आता आपला जो आकार आहे व्यवस्थित येईल त्याच बाजूने आपल्याला अगोदर एक पट्टीच्या साहाय्याने कटोरीच्या मापाच्या तिथं रेष मारून घ्यायची आहे. मोंढ्याच्या म्हणजे आपला जो गळा आहे तिथून वरती घेतलेला आहे 1 इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला आकार आखून घ्यायचा आहे. आता हा आपला परफेक्ट कटोरीचा आकार आहे. आणि मैत्रिणी अशी एक टिप आहे की त्या टिप जर यूज केली तर काय होणार आहे, आपलं जे कटोरी आहे ती किती छान बसणार आहे परफेक्ट. तुम्ही पाहिलंच असेल अगोदर, खूप छान मेजर बसतं आणि त्याचबरोबर खूप ब्लाऊज फिटिंगला पण छान बसलेला आहे. मी सांगितलं तो शोल्डर आहे त्याचा एक प्रॉब्लेम नेहमी होत असतो, कितीही परफेक्ट ब्लाऊज शिवण्याचा प्रयत्न केला तरीही एक बाजूने शोल्डर आपलं उतरतं. तर ही ट्रिक तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट करून सांगा, मग मी तुम्हाला त्याचं उत्तर देईलच. तर आता आपण काय करूया, मागचा पुढचा भाग कटिंग करून घेऊया. जो पुढचा भाग आहे तो आपल्याला म्हणजे जी कटोरी आहे ती पण वाढवायची, आपल्याला अस्तर पण कटिंग करायचं आहे, ब्लाऊज पीस पण कटिंग करायचं आहे. तर प्लीज मैत्रिणींनो हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा. आणि आपली ही क्रॉसपट्टी आता निघालेली आहे ती पण आपल्याला पेपरवर वाढवून घ्यायची आहे किंवा जे आपण ब्लाऊज पीस घेणार आहोत त्याच्यावरती वाढवून घ्यायची. आता हा जो गळ्याचा आकार आहे तो पण कटिंग करून घ्यायचा आहे आणि लक्षपूर्वक जो मोंढ्याचा पहिला आकार आहे तो पण व्यवस्थित कटिंग करायचा आहे, चूक म्हणजे राहून द्यायचा नाहीये. कधी कधी काय होतं घाईघाईमध्ये तो राहून जातो, तो असं होऊ नये यासाठी आपण अगोदर तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर हे पार्ट आपले कटिंग झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजवरती ठेवून कटिंग करायचे. आता हा अस्तरचा पण ब्लाऊज आहे, सांगितल्याप्रमाणे अस्तरचा ब्लाऊज आहे. आणि आता आपण अगोदर जी बॅक साईड आपण घेतलेली आहे आखून ती आखून घेऊ आणि जे कटोरी आहे ती पण आपण डायरेक्ट काय करणार आहोत, अस्तरवर आखून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जो बॅक साईड आहे तो ठेवून घेतलेला आहे. इथं आता मी पाहतेय कुठं पॅटर्न बसतो ते पण मी चेक करते, जिथं बसला तिथं मी व्यवस्थित ठेवून घेतला, कारण की आता मोठ्या साईजचा जरी ब्लाऊज असला तरी सुद्धा मी काय केलेलं आहे, 1 मीटर अस्तर घेतलेले आहे. कंपल्सरी 1 मीटर अस्तर घ्यायचं जेव्हा आपले 9च्या घडीच्या ब्लाऊजच्या पुढे जर माप असेल किंवा ब्लाऊजची जी उंची आहे बाहीची ती जास्त असेल तर आपल्याला काय करायचं आहे. आणि आता मुख्यत्वे ही कटोरी आहे ती काय करायची आहे, तिरकी ठेवायची. जेव्हा आपला कपडा पाहू शकता मैत्रिणींनो, मी काय केलेलं आहे, पाहिलंय माझ्या कुठं परफेक्ट बसतंय, तर इथं ही कटोरी परफेक्ट बसत होती, त्याच्यामुळे मी काय केलं इथं. आणि कटोरी कशी ठेवली ही पण गोष्ट खूप महत्त्वाची आहे. दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे, वरच्या बाजूने पाव इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला कटोरी आखून घ्यायची आहे. आता ह्या कटोरीचा मध्य, आता एक गोष्ट महत्त्वाची आहे, आता ती कोणती, तर हे पाहू शकता मी काय केलेलं आहे, कटोरीच्या वरती एक पॉईंट आखून घेतलेला आहे. तो पॉईंट कशासाठी घेतला हे सांगते.